नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात? बरेच असाल, मी पण बरी आहे. कविता शेजवळ ब्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा महत्त्वाचा विषय काय माहिती आहे की लोकांच्या बोलण्यावर कितपत लक्ष द्यायचं. तुम्हाला सांगू का, लोक त्यांनाच नावं ठेवता जे काही प्रयत्न करता, आणि जे काही प्रयत्नच करत नाही त्यांच्यामध्ये नावं ठेवण्यासारखं काही राहतच नाही. म्हणून अशा ठिकाणी लक्ष देणं तुम्ही जितकं जमेल तितकं दुर्लक्ष करायला शिका, कारण लोक नावं ठेवणं, आणि तुम्हाला सांगू का, लोकांनी नावं ठेवलंच पाहिजे, कारण लोकं नावं ठेवतात ना तेव्हाच तुम्हाला काहीतरी करण्याचा उत्साह येतो. जोपर्यंत तुम्हाला कोणी काही नावं ठेवणार नाही ना तोपर्यंत तुम्हाला काही करण्याची इच्छाच होणार नाही. आणि तुम्हाला सांगू ना, ही सत्य परिस्थिती आहे आजच्या काळातली. जोपर्यंत तुमच्याबद्दल चार चार लोकं असे म्हणजे बोलणार नाही, काय नुसतं उठली सुटली का भांडे कपडे करते, भांडे कपडे करते, हिला दुसरा काही उद्योगच नाही आहे, उठली सुटली का नुसते भांडे आणि कपडे, हिचं आयुष्य पूर्ण भांडे कपड्यामध्येच गेलेलं आहे. असं नावं ठेवणारे आयुष्यामध्ये खूपच गरजेचं आहे, खूप गरजेचे आहे. आणि असे लोकं पाहिजेनच, नावं ठेवणारे लोकं आयुष्यात पाहिजेन, कारण त्यांच्याशिवाय पुढचं पाऊल आपण उचलूच शकत नाही. कारण ते जेव्हा आपल्याला सारखं सारखं बोलत राहतील ना तरच आपण काहीतरी प्रयत्न करू, नाहीतर कसं राहतं माहिती का, आपण म्हणजे सहसा जाऊ दे, काय करायचं आहे, सगळं झालं गेलं, आता राहिलं काय आयुष्यामध्ये, फक्त 2 टाईम जेवण करायचं आणि झोपा घ्यायच्या घरामध्ये, <laughs> फक्त खायचं आणि झोपा घ्यायच्या. म्हणून कसं राहतं माहिती का, नावं ठेवणारे जेवढं जास्त असतील ना तुमच्या आयुष्यामध्ये तेवढं तुमचा फायदा होणार आहे. म्हणून प्रत्येकाने म्हणजे नावं ठेवणाऱ्यांची संख्या तुमच्या आयुष्यात वाढलीच पाहिजे, कमी नाही झाली पाहिजे ते लोकं, असं राहतं. तर प्रत्येकाने नावं ठेवणाऱ्यांना वाईट म्हणू नका, उलटं त्यांचं कौतुक करा की नाही ते तुम्हाला नावं ठेवतायत त्याच्यामुळे तुम्हाला काहीतरी प्रोत्साहन भेटतंय. त्यांनी जर तुम्हाला नावं ठेवलं नाही तर तुम्हाला प्रोत्साहन कुठून भेटणार आहे आणि तुम्ही काही करण्याचा प्रयत्न कसा करणार आहे. नावं ठेवलं तरच तुम्ही काहीतरी प्रयत्न करणार आहे, बरोबर की नाही. म्हणून जितकं होईल तितकं अशा लोकांचं मनावर घ्या की नाही हे लोक आपल्याला काय बोलताय, मग आपण काय केलं पाहिजे. म्हणून प्रत्येकाने लोकांच्या बोलण्यावर लक्ष द्या, पण लक्ष कुठल्या पद्धतीचं द्यायचं की ते आपल्याला काय बोलताय, मग आपण काय केलं पाहिजे आणि आपण ते करून दाखवलंच पाहिजे समोरच्याला. असं सगळ्यांनी प्रत्येकाने आयुष्यामध्ये म्हणजे विचार करा. त्यांच्या बोलण्याला वाईट मानून आणि सारखं ते दोनच शब्द फक्त मनात ठेवायचं आणि विचार करत बसायचं, अशा गोष्टींमध्ये वेळ घालवणं काय व्यर्थ आहे एकदम, काय अर्थच नाही आहे त्या गोष्टीला.
कारण स्वतः मी माझ्या आयुष्यात घेतलेला हा अनुभव आहे की सारखं सारखं मला म्हणायचे कपडे भांडे करते, कपडे भांडे करते. आज मला ना त्या गोष्टीचं काहीच वाटत नाही आहे. उलट मला त्याचं ना म्हणजे आठवतात ना दिवस की नाही, आपण जेव्हा आपल्याला लोकं असं म्हणतात ना की तू हेच करते आणि तू तेच करते, ह्या गोष्टी सोडून तू दुसरं काही करूच शकत नाही आयुष्यामध्ये. मग जे तुम्ही करूच शकत नाही असं जेव्हा बोलता ना तुम्हाला, तर तुम्ही असं वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न करा की नाही, आपल्याला सगळे असं म्हणता ना की तू फक्त हेच करते आणि तेच करते, मग तुम्ही वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न करा ना. फक्त त्यांचे ते दोन शब्द लक्षात नका ठेवू, त्यांच्या त्या दोन शब्दांनी तिसरं ऑप्शन तुमच्यासाठी आहे, तर तुम्ही त्याचा प्रयत्न करा की नाही आपल्याला वेगळं काहीतरी करायचं आहे. आणि ते बोलतात आणि नावं ठेवतात ना, तर त्यांना नावं ठेवायलाच द्या, कारण ते नावं ठेवतात ना त्यातूनच आपल्याला चांगल्या चांगल्या वाटा सापडतात आणि चांगले चांगले शब्दही भेटतात आपल्याला. तर त्यांचं बोलण्याचा राग नाही धरायचा आपण, त्यातून आपण काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करायचा आणि काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करायचा. आणि हा व्हिडिओ खरंच बहुतेक अशा बाया आहेत की सारखं लोकं असं टोचून टोचून बोलताना त्या टोचून टोचून बोलण्याचा त्यांना खूप वैताग येतो आणि सारखं ते मनामध्ये तोच विचार करत बसतात. मग तो विचार करण्यापेक्षा ते आपल्याला काय बोलताय आणि ते आपल्यामध्ये काय चुकी काढताय आणि काय कमतरता दाखवताय आपल्याला, ती तुम्ही कमतरता भरून काढण्याचा प्रयत्न करा ना. त्यांच्यावर लक्ष देण्यापेक्षा तुम्ही तुमची कमतरता भरून काढण्याचा प्रयत्न करा. आणि आजचा ब्लॉग जर आवडला तर नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर आणि माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. Okay YouTube family, bye.